श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पौर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय डॉक्टर अनुप करमरकर आणि डॉक्टर प्रतीक कांबळे यांना. स्वागत आहे तुमचं सर. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, आज आपण चर्चा करणार आहोत ते सेरेब्रल पाल्सी म्हणजेच प्रमस्तिष्क घात, जो मेंदूला झालेल्या नुकसानीमुळे स्नायूंच्या हालचाली आणि ताठरपणात अडचणी निर्माण करणारा असा आजार. यामुळे शरीराच्या हालचालींवर जसं की तोल सांभाळणं, बोलणं किंवा एकूणच दैनंदिन व्यवहार हे करताना अडचण येते. तर या आजाराचं नेमकं स्वरूप काय आहे, त्यावर उपाय काय आहेत, त्यासाठी घ्यायची काळजी कोणती, अशी सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. आणि या आजारावर मात करण्यासाठी मुकुल माधव फाउंडेशन गेली 10 वर्ष काम करत आहे. खेडोपाडी जाऊन तिथे शिबिरं घेऊन लोकांमध्ये जनजागृती करत आहे आणि हे काम करताना अतिशय अल्प दरात काम करतायत, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जवळपास हे फ्री आहे. तर आज आपण याविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत की हे फाउंडेशन कशा पद्धतीने काम करतं आणि या आजाराविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. डॉक्टर अनुप करमरकर आणि डॉक्टर प्रतीक कांबळे, चर्चेला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी अनुप करमरकर डॉक्टर यांना विचारते की हा आजार नेमका काय आहे?
सेरेब्रल पाल्सी जो आजार आहे हा आजच्या काळातला आजार नाही, हा खूप वर्षापासून चालत आलेला आजार आहे. फक्त सेरेब्रल पाल्सीचं कसं असतं की हा क्युअर होणारा आजार नाही, हे इथे मी पहिल्यांदाच स्पष्ट करून घेतो. कारण बऱ्याच वेळेला वाटतं की बाबा ह्या आजारातून आपल्याला काही मुक्तता मिळेल का, तर तसं काही नाही आहे, हा पूर्ण बरा होणारा आजार नाही. तर सेरेब्रल पाल्सी म्हणजे काय होतो, मेंदूचा एखादा जो भाग आहे त्याला इजा झाल्यामुळे तो भाग आहे तो डेड होतो आणि त्याच्यानंतर त्याची काही वाढ होत नाही किंवा काही होत नाही. म्हणजे मेंदूच्या पर्टिक्युलर भागात ज्या भागात त्याची इजा होते आणि तो भाग डेड होतो तर त्या भागामुळे जे मोटर न्यूरॉन्स तिथले असतात ते काम करणं बंद होतं आणि त्याच्यामुळे मसलची स्टिफनेस वगैरे जे सिम्पटम्स आहेत ते त्याच्यामध्ये येत असतात. आता हा गोष्ट कशामुळे होते ह्याच्याबद्दल एक्झॅक्टली कोणाला काही माहिती नाहीये, पण इतके वर्ष असं समजत होतं की हा जो आजार आहे तो जेनेटिकल नाहीये. पण आत्ताचा रिसेंट म्हणजे 2024चा जो रिसर्च आहे त्याच्यामध्ये असं लक्षात आलं साधारणपणे 24 ते 25% या केसेस आहेत या जेनेटिकली ट्रान्समिटेड असू शकतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बाळ पोटामध्ये असताना जर आईला काही ठराविक प्रकारची इन्फेक्शन झाली किंवा कुठला मोठा धक्का बसला आणि त्याच्यामुळे बाळाच्या मेंदूमध्ये डेव्हलपमेंट होताना काही इजा झाली तर त्याच्यामुळे हा आजार होऊ शकतो. तसंच बर्थच्या दरम्यान म्हणजे जन्म होत असताना काही ज्या कठीण प्रसंग असतात, जसं की नाळ गळ्याभोवती अडकणं किंवा बर्थ व्हायला खूप वेळ लागणं किंवा जन्मल्यानंतर सुद्धा काही जी कारणं असू शकतात, जसं की बाळ बराच वेळ रडत नाही किंवा जन्मल्यानंतर एखादा मेंदूचा कुठला आजार झाला तर त्याच्यामुळे देखील हा आजार होऊ शकतो. पण ह्याचं नक्की असं कारण जे काय आहे ते आपल्याला आत्तापर्यंत माहिती नाही.
या आजाराची लक्षणं नेमकी कोणती आहेत?
या आजाराची लक्षणं म्हणजे म्हटल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं आपल्याला या आजारामध्ये दिसू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आजार आहे तो लहान मुलांना होतो, पण त्याचं जे मॅनिफेस्टेशन आहे म्हणजे सुरुवात जी आहे ही लहानपणात एक साधारणपणे वर्षभराचं मूल होईल किंवा 5-6 महिने जेव्हापासून त्याचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन डेव्हलप होत असतात तेव्हा कळायला सुरुवात होते. जन्मला जन्मला लगेच या आजाराचं डायग्नोसिस आपल्याला होत नाही आणि त्याच्यामुळेच तर सगळ्यात महत्त्वाची मेख आहे की हा वेळेवर डायग्नोस होणं खूप गरजेचं असतं. तर याच्यामध्ये काय काय होऊ शकतं, तर जी मुलं आहेत तर त्यांचे काही ठराविक भागाचे मसल्स आहेत ते काम व्यवस्थित करत नाहीत आणि ते व्यवस्थित न केल्यामुळे मग जी माइलस्टोन्स आहेत त्याला डेव्हलपमेंटला उशीर होणं, जसं की मान धरायला वेळ लागणं, मूल उठून जे बसतं 6 महिन्यानंतर 7 महिन्यानंतर ते न होणं, किंवा बाकीचं मसलमधलं कोऑर्डिनेशन म्हणजे एकमेकांच्या कोऑर्डिनेशनने मसल चांगल्या प्रकारे काम करत असतात, तर ते कोऑर्डिनेशन न झाल्यामुळे मग मुलांमध्ये त्यांना व्यवस्थित चालता न येणं वगैरे या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याचबरोबर या आजारामध्ये आणखीन काही जे सिम्पटम्स आहेत ती सायमल्टेनियसली आपल्याला दिसू शकतात, जसं की बऱ्याच वेळेला सीझर्स म्हणजे जे इपिलेप्सी म्हणतो किंवा जे फिट येणं म्हणतो, आकडी येणं, तर हा प्रकार सुद्धा या आजारामध्ये आजारातल्या मुलांना आपल्याला दिसू शकतो. काही मुलांना डोळ्यांचे प्रॉब्लेम असतात, काही मुलांना बोलायचे प्रॉब्लेम असतात, काही मुलांना काय होतं की टंगचे आहे ते कोऑर्डिनेशन होत नाही, मग अँगल ऑफ माउथ थोडासा ओपन राहणं आणि त्यातनं लाळ गळणं वगैरे अशी वेगवेगळ्या प्रकारचे सिम्पटम्स आपल्याला याच्यातनं बघायला मिळू शकतात.
अच्छा, वाढत्या वयाबरोबर शरीरावरती काय परिणाम होतो?
वाढत्या वयाबरोबर म्हणजे मॅडम कसं आहे की हा जो आजार आहे मी म्हटल्याप्रमाणे की मोटर जो पार्ट आहे त्यालाच जास्ती प्रकारे अफेक्ट करत असतो, त्यामुळे त्यांचं वय वाढत असतं, शरीर वाढत असतं. पण त्याच्यामध्ये जर आपण अर्ली इंटरव्हेन्शन नाही केलं, जसं की आपण आता यामध्ये फिजिओथेरपी करतो, कारण मी म्हटलं असं उपाय त्याला काही नाही आहे, आपल्याला सपोर्टिव्हच करायला लागतं. जर फिजिओथेरपी केली नाही तर जे मसल आहे ते आखडलेले राहणं हे त्याच्यामध्ये होऊ शकतं आणि आखडल्यामुळे मग कॉन्ट्रॅक्चर फॉर्म होणं वगैरे सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि त्याच्यामुळे होणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पुढे त्या मुलांमध्ये दिसू शकतात. जसं की काही मुलं आहेत ज्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही, ती चालू शकत नाहीत किंवा आपापल्या ज्या गोष्टी आहेत रेग्युलर जे डेलीच्या गोष्टी असतात त्या व्यवस्थित करू शकत नाहीत, पालकांच्या आधाराशिवाय ती उभं राहू शकत नाहीत किंवा आणखीनही काही ज्या गोष्टी असू शकतात की ज्या आपल्याला एक्सपेक्टेड असतं की मुलांनी स्वतःच्या स्वतः करावं त्या आपण करू शकत नाही किंवा चालताना त्यांना व्यवस्थित चालता येत नाही. म्हणजे आपण जे म्हणतो टाचांवर आपण पाय ठेवून व्यवस्थित चालत असतो तर तसं या मुलांना चालता येऊ शकत नाही, चवड्यांवरती मुलं चालतात वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारची मॅनिफेस्टेशन आहेत ती आपल्याला बघायला मिळू शकतात.
आत्ताच तुम्ही उल्लेख केला तो म्हणजे फिजिओथेरपीचा आणि अर्थातच मी आता वळतीये डॉक्टर प्रतीक कांबळे यांच्याकडे की जे फिजिओथेरपिस्ट आहेत. तर डॉक्टर मला असं सांगा की या आजारामध्ये फिजिओथेरपी नेमकी कशा पद्धतीने काम करते आणि त्याचा किती फायदा होतो?
आता डॉक्टर अनुप करमरकर यांनी सांगितल्याप्रमाणे याच्यावरती फिजिओथेरपी हा एकच उपाय आहे जो त्या पेशंटला आपण त्याच्यामध्ये स्टेबिलिटी आणू शकतो किंवा एक प्रकारचा त्याला आपण थोडंसं त्याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू शकतो. फिजिओथेरपी म्हणजे एक्झॅक्टली आपण काय करतो, जर ह्या सेरेब्रल पाल्सीमध्ये हा मेंदूचा पक्षाघात म्हणून आपण त्याला एक प्रॉपरली नाव दिलंय, त्याच्यामध्ये मसल्सचे पॉवर जाते, मसल्सचं कोऑर्डिनेशन होत नाही, पेशंट्सला लहानपणापासूनच त्याच्या डेव्हलपमेंटल जे गोल्स आहेत ते अचीव होत नाहीत. म्हणजे फॉर एक्झाम्पल सरांनी सांगितल्याप्रमाणे मान धरणं कठीण होतं, उठून बसणं कठीण होतं, चालणं कठीण होतं. हे कशामुळे होतं तर मेंदूच्या पक्षाघातामध्ये झालेले मसल्सचे विकनेसमुळे होतो.
सो याच्यामध्ये आपल्याला फिजिओथेरपीचा रोल खूप मोठा आहे. याच्यामध्ये आपण त्याची प्रॉपरली ट्रेनिंग करतो, त्याच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांच्या मसल्स पॉवर वाढवण्याचा प्रयत्न करतो, त्यांचे कोऑर्डिनेशन रिगेन करण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं की याच्यामध्ये फिजिओथेरपीचा पार्ट ह्याप्रमाणे आपण खूप महत्त्वाचा रोल त्याच्यामध्ये होऊ शकतो.
अच्छा, फिजिओथेरपी नेमकी कशा पद्धतीने देता आणि किती काळ घ्यायला लागते ती?
मॅडम, ह्याच्यामध्ये डिपेंड करतं पेशंटची सिव्हिअरिटी किती आहे, किती प्रमाणात त्याला त्याचा आजाराचं लक्षणं दिसत आहेत. जसं लहान मुलं असेल जर त्याला आपण त्याची फर्स्ट गोल अचिव्हमेंट असते की मान धरणं. सो आपण पहिले 2 महिने त्या मुलासाठी मान धरण्याचा प्रोग्राम सुरू करतो, ट्रीटमेंट सुरू करतो. ते साधारणपणे 2-3 महिन्यामध्ये सिव्हिअरिटी कमी असेल किंवा मीडियम सिव्हिअरिटी असेल तर 2-3 महिन्यामध्ये बाळ मान सावरण्यासाठी प्रयत्न करतं किंवा त्याच्यामध्ये सक्सेस होतं. त्याच्यामध्ये आपण डिवाइड कसं करतो की पहिले 2 महिने मान सावरणं आलं पाहिजे, पुढचे 2-3 महिन्यामध्ये बाळ पोटावरती गेलं पाहिजे किंवा ते क्राउलिंग करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर मग आपण त्याला बसणं आणि चालणं हे सिव्हिअरिटीवरती डिपेंड करतं. सो आपण गोल वाईज अचिव्हमेंट ह्याला प्रामुख्याने प्राधान्य देतो.
डॉक्टर अनुप करमरकर, मला सांगा की यामध्ये ऑपरेशनने काही फरक पडतो का?
नक्कीच. मला थोडंसं याच्यामध्ये आधी प्रतीकने सांगितलं ॲड असं करायला आवडेल की त्यांनी माइलस्टोन सांगितले. हे माइलस्टोनचा विषय कधी येतो तर हे आपण लवकर डायग्नोसिस केलं तर. पण आत्तापर्यंतची आम्हाला जी अडचण येते तर त्याच्यामध्ये काय होतं, ही जी मुलं आहेत ती आमच्याकडे खूप उशिराने येतात आणि त्याच्यामुळे ऑलरेडी या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात. आणि हे मी थोडंसं आत्ता इथे घेतलं याचं कारण का तुम्ही सर्जरीचा जो प्रश्न विचारला तर अशा मुलांमध्ये सर्जरीची गरज आपल्याला कदाचित लागू शकते. पण तरी देखील सर्जरी हा काय 100% उपाय नाही. सर्जरी कोणामध्ये फायद्याची होते तर ज्या मुलांमध्ये ज्यांना लहानपणी त्यांचा डायग्नोसिस व्यवस्थित झाला नाही आणि त्याच्यानंतर ती मुलं तशीच राहिली की त्यांची मुलांची एखादी बसण्याची किंवा एखादी हात ठेवण्याची पोझिशन ही तशीच राहते आणि त्याच्यामुळे तिथे कॉन्ट्रॅक्चर फॉर्मेशन होतं. कॉन्ट्रॅक्चर फॉर्मेशन म्हणजे काय, तिथले मसल खूप स्टीफ होतात. मग हात जर त्यांचा एखादा आखडला गेला असेल तर आपण सरळ करायचा प्रयत्न केला तरी ते देखील सरळ होऊ शकत नाही. मग अशा लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. तर पहिल्यांदा आपण बोटॉक्सने त्याच्यामध्ये ट्राय करतो. बोटॉक्स म्हणजे मसल रिलॅक्झंटचा एक इंजेक्शन असतं, तर त्याच्यामध्ये आपण देऊ शकतो. पण त्यानेही देखील ते सहज शक्य नाही झालं तर मग पुढे सर्जरीचा उपाय हा आपल्याकडे राहतो. पण तरी देखील सर्जरी हा मी म्हटलं तसं सेकंडरी उपाय झाला. त्याच्यामुळे सर्जरी केल्यानंतरही त्यांनी जर फिजिओथेरपी केली नाही तर त्या सर्जरीचा काही उपयोग होणार नाही. सो त्याचा मेन जो गोल आहे तो फिजिओथेरपी हे खूप महत्त्वाचं त्याच्यामध्ये आहे आणि हे पालकांनी पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर. याच अनुषंगाने डॉक्टर प्रतीक कांबळे, मी तुम्हाला असं विचारते की ही जी फिजिओथेरपी तुम्ही जी करून घेता ती मुलं स्वतः करू शकतात की पालकांना त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा लागतो?
जसं आता आपण म्हटल्याप्रमाणे हा मेंदूचा पक्षाघात असल्यामुळे जर अर्ली डायग्नोसिस झालं तर त्याच्यामध्ये मेजर रोल हा पालकांचा आहे आणि ॲज वेल ॲज आमचा फिजिओथेरपिस्टचा आहे. पण जसं बाळ मोठं मोठं होत जाईल, कारण काही लोकांना डेली कंटिन्युअसली फिजिओथेरपी सेंटरला येणं शक्य नसतं.
मग त्याच्यामध्ये त्यांच्या पालकांचा रोल हा खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणं गरजेचं आहे. सो माझं असं मत आहे की अवेअरनेस प्लस पालकांचा त्यांच्यामध्ये इंटरफिअरन्स हा प्रामुख्याने मेन रोल राहतो फिजिओथेरपीसाठी.
बरोबर. एकूणच कुटुंबाचा आणि समाजाचा सपोर्ट कसा असायला हवा?
आपल्या देशामध्ये किंवा आपल्या भागामध्ये अजून ह्याच्याबद्दलचे अवेअरनेस जो आहे हा खूप कमी प्रमाणात आहे. अजूनही खूप अशी मुलं आहेत जी त्यांना या थेरपीपासून किंवा ह्या आजारापासून निग्लेक्टेड आहे, त्यांना त्याच्याबद्दलचा काही अंदाज नाही आहे. सो आज समाजामध्ये अशा मुलांना बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा तो लोकांचा, समाजाचा वेगळा आहे.
खरं.
सो मला असं वाटतं की सगळ्यांनी मिळून, आज समाजाने मिळून, आम्ही जसं आज फाउंडेशन असा अवेअरनेससाठी काम करत आहे, तर आपल्या पूर्ण सोसायटीने, समाजाने, पालकांनी जर मिळून आपण जर त्यांना हातभार लावला किंवा त्यांना एक प्रॉपरली आपण एक त्यांनी सपोर्ट केला तर नक्कीच ह्याचा मोठा वाटा आपल्या सगळ्यांसाठी दृष्टिकोनातून येऊ शकतो.
बरोबर. तसं तुम्ही सांगितलं की तुमची फाउंडेशन यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करते, तर आपण त्याकडे वळूया. मला सांगा की या फाउंडेशनमार्फत काम करण्याची सुरुवात नेमकी कशी झाली?
आता थोडंसं मी आणखीन मागे जाऊन सांगतो. फुल मदर फाउंडेशन हे गेली 25 वर्षापेक्षा जास्त काळ CSR विषयात काम करत आहेत. तर CSR मधली वेगवेगळी क्षेत्र जसं की हेल्थ झालं, एज्युकेशन झालं, त्याच्यानंतर वुमन एम्पॉवरमेंट झालं, सॅनिटेशन झालं, तर ह्या सगळ्या भागामध्ये आपण काम करतोय. तर त्याच्यातलाच हेल्थ हा एक पार्ट येतो आणि ह्या हेल्थमधला एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे आमचं मिशन CP आहे. तर मिशन CP असं म्हणायला हरकत नाही की हे आमचं फ्लॅगशिप मिशन आहे. तर याची सुरुवात कशी झाली, तर ह्याची जरा कथा म्हटलं तर रंजक आहे. ॲक्च्युली काय झालं होतं की 2015मध्ये साधारणपणे, म्हणजे आता इथे मला मुद्दाम उद्धृत करायला आवडेल की आमच्या मिशन सेरेब्रल पाल्सीला यंदा 10 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि 11व्या वर्षात पदार्पण करून आम्ही कंटिन्युअसली ते अजूनही व्यवस्थितपणे राबवत आहोत. तर 2015मध्ये काय झालं होतं की ज्या मॅनेजिंग ट्रस्टी आहेत त्यांना साताऱ्याचे जे CEO आहेत त्यांच्याकडनं एक रिक्वेस्ट आली होती की साताऱ्यातली जी विकलांग मुलं आहेत तर त्यांना तुम्ही व्हीलचेअर आणि मोबाईल कमोड चेअर यांचं डोनेशन तुम्ही जर केलं तर ते फायद्याचं ठरेल. आणि त्या अनुषंगाने आमच्याकडनं जे मोबाईल कमोड चेअर्स आणि व्हीलचेअर यांचं डिस्ट्रीब्युशन साताऱ्यामध्ये होतं. तेव्हा आमची तिथे टीम गेलेली असताना असं लक्षात आलं की फक्त ह्या ज्या चेअर्स आहेत त्या देऊन, म्हणजे कमोड चेअर म्हणा किंवा व्हीलचेअर देऊन म्हणा, ह्या मुलांचं काही काम भागणार नाहीये, कारण त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण त्याच्यावरनं त्यांना फक्त पुढे मागे होता येईल इथपर्यंत ठीक आहे, पण ते स्वतः म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्षम होत नाहीत आणि त्याच्यासाठी काहीतरी खूप मोठं काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या मॅडमच्या असं मनात आलं की आपण ह्याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे. तर त्यांनी तिथे एक कमिटी फॉर्म केली, त्याच्यामध्ये संचेतीचे डॉक्टर संदीप पटवर्धन सर असतील आणि आणखीनही बरीच लोकं आहेत त्याच्यामध्ये. तर ह्यांच्यासोबत त्यांनी डिस्कशन करून ह्याच्यामध्ये काम करायचं ठरवलं. तर तेव्हा पटवर्धन सरांनी असंही सांगितलं की हा CP हा आजार आहे, हा बरा होणार नाही, त्यामुळे आज एक काम केलं आणि उद्या सोडलं तर असं ह्याच्यामध्ये थांबणार असेल तर आपण इथे ह्याच्यामध्ये पडूयाच नको. मॅडमनी ह्याच्यामध्ये पूर्णपणे उडी घ्यायचं ठरवलं आणि तेव्हापासून मी म्हटल्याप्रमाणे अविरतपणे हा जो प्रवास आहे तो चालू आहे. तर मग विषय असा झाला की ह्या मुलांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. तर सुरुवात आयडेंटिफिकेशन पासून होती, कारण आपल्याकडे व्यवस्थित डाटा नव्हता की खरोखर किती मुलं अशी आहेत आणि ह्या किती मुलांना याची गरज आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मिशन सेरेब्रल पाल्सी जे 2015मध्ये तयार झालं तर त्याच्या अंतर्गत पहिला कॅम्प साताऱ्यामध्ये घेतला गेला आणि अभूतपूर्व असा त्याला रिस्पॉन्स मिळाला. खूप मुलं अशी त्याच्यामध्ये आयडेंटिफाय झाली की ज्यांना या सगळ्या गोष्टींची गरज आहे. आणि त्यातूनच मग पुढे फिजिओथेरपीचं जे सेंटर आहे, रिहॅबिलिटेशन सेंटर म्हणतो मी त्याला, तर ते फॉर्म करायचं असं ठरलं आणि त्याच्यामुळे आमचं पहिलं रिहॅबिलिटेशन सेंटर जे आहे ते साताऱ्यामध्ये तयार झालं. त्याच्यानंतर काय झालं की रत्नागिरी हा आमचा बेस आहे, त्यामुळे रत्नागिरीमध्ये येण्याचा विचार झाला आणि 2015मध्ये मे मध्ये रत्नागिरीमध्ये पहिलं आपलं रिहॅबिलिटेशन सेंटर इथे त्याचं इनॉग्रेशन झालं. तर त्याआधी सुद्धा रत्नागिरीमध्ये 2 कॅम्प घेतले गेले. एक चिपळूणमधले कामथेमध्ये एक कॅम्प घेतला गेला आणि दुसरा कॅम्पमध्ये रत्नागिरीमध्ये घेतला गेला. आणि तिथे रत्नागिरीमध्ये देखील साधारणपणे 250 पर्यंत मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला.
बर.
आणि मग तेव्हापासून जो हा आमचा प्रवास आहे तो अविरतपणे चालू आहे. 2017पासून एकही दिवस, इव्हन इन्क्लुडिंग कोरोना काळ, कोरोना काळामध्ये सुद्धा आमचं सेंटर बंद नव्हतं, ते पूर्णपणे कार्यरत होतं.
बरोबर. अच्छा.
त्याच्यामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू, म्हणजे आपले जे व्हॉट्सअप कॉल असतात त्याच्या थ्रू, त्याच्यानंतर जे केबल नेटवर्क्स आहेत त्याच्या थ्रू आमचे फिजिओथेरपिस्ट आहेत त्या मुलांसाठी अविरतपणे कार्य करत होते.
अच्छा. आता तुम्ही म्हणालात की कॅम्पच्या आधाराने तुम्ही त्या मुलांपर्यंत पोचत होतात, पण प्रत्येक वेळी त्या मुलांना तिथे येणं शक्य नसतं, त्यासाठी नेमकं काय तुम्ही करता?
कॅम्प म्हणजे वर्षातनं 2 वेळा हे कॅम्प आयोजित केले जातात. एक साधारणपणे जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान असतो, एक जुलै ऑगस्टच्या दरम्यान वगैरे असे 2 कॅम्प, त्याला आम्ही असेसमेंट कॅम्प म्हणतो. आणि या कॅम्पसाठी पुण्यातनं एकदम उच्च शिक्षित डॉक्टर्स, म्हणजे जसं की न्यूरो ऑर्थोपेडिक सर्जन झाले, त्याच्यानंतर न्यूरो डेव्हलपमेंटल स्पेशलिस्ट झाले, नंतर फिजिओथेरपिस्ट झाले, त्याच्यानंतर स्पीच थेरपिस्ट झाले, त्याच्यानंतर ऑक्युपेशनल थेरपिस्ट झाले, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट झाले, असे सगळ्या प्रकारची टीम जी आहे ती आम्ही इथे बोलावतो. आणि त्या काळात आम्हाला गव्हर्नमेंटच्या सपोर्टची खूप गरज असते, जी की आम्हाला इथली गव्हर्नमेंट एजन्सीज आहेत त्या देतात. तर त्याच्यामुळे त्यांच्या थ्रू RBSKच्या गाड्या असतील, त्यांच्या अंतर्गतल्या येणारे इतर काही व्हेकल्स असतील, त्याच्या थ्रू ही मुलांची संपर्क साधला जातो. जे सर्व शिक्षा अभियानचे जे इथले नेटवर्क आहे त्यांच्या थ्रू या मुलांशी संपर्क साधला जातो, त्या मुलांना या ॲम्ब्युलन्सपर्यंत आणलं जातं आणि त्या ॲम्ब्युलन्स थ्रू रत्नागिरीपर्यंत या मुलांना आणलं जातं. तसंच आमच्या पण 2-3 डेडिकेटेड गाड्या ह्याच्यामध्ये असतात, जे रत्नागिरी तालुका आहे तिथे जाऊन या मुलांना घेऊन येतात. आणि अशा प्रकारे हा जो कॅम्प आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मुलांचा सहभाग कसा होईल हे आमच्याकडनं बघितलं जातं.
अच्छा.
आणि जास्तीत जास्त असेसमेंट करून असं ठरवलं जातं की आता या मुलांना काय काय करणं गरजेचं आहे. जसं की फिजिओथेरपी असेल तर त्या मुलांनी आमच्या इथे जे सेंटर आहे तिथे येणं अपेक्षित असतं. काही मुलांना सर्जरीज सांगितल्या जातात, तर त्या सर्जरीजसाठी जे आहे मदत ती आम्ही करतो. त्याच्यानंतर काही लोकांना ऑर्थोटिक डिव्हायसेसची गरज असते, तर त्या ऑर्थोटिक डिव्हायसेस जे आहेत ते पण देण्याची आमची पद्धत आहे. तर या सगळ्या गोष्टी आम्ही एकत्रितपणे करतो. पण ह्याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे गव्हर्नमेंटचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट आहे. आपले DHO sir झाले किंवा सर्व शिक्षा अभियानचे झाले, एज्युकेशनचे झाले, या सिव्हिल सर्जन झाले किंवा RBSK झालं, असा एकत्रित एफर्टने हा जो कार्यक्रम आहे तो होत असतो. फक्त एकट्याने होणारा हा विषय नाही.
बरोबर आहे.
पण त्याचबरोबर आम्हाला थोडीशी आणखीन समाजाकडनं पण अपेक्षा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा जो आहे आमचा प्रोग्राम तो पोहोचवावा, जेणेकरून काय होतील, काही मुलं असतात ती अजूनही अनटच्ड आहे, त्यांना माहितीच नाही की असा असा प्रोग्राम चालू आहे, तर त्यांच्याप्रमाणे जास्तीत जास्त प्रमाणात लोकांपर्यंत हे गेलं तर हे खूप जास्ती फायद्याचं होऊ शकतं.
बरोबर आहे. आपल्या चर्चेच्या सुरुवातीलाच मी म्हटलं होतं की अतिशय अल्प दरात म्हणजे केवळ 10 रुपये घेऊन तुम्ही हे रुग्णांना सेवा देताय, तर ही नेमकी कशा पद्धतीने आहे ते सांगा.
रुग्णांना सेवा देणं हे आमचं ब्रीदच आहे. त्याच्यामुळे ॲक्च्युली हा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये रिहॅबिलिटेशन सेंटर आमचं रत्नागिरीमध्ये जे आहे तिथे रत्नागिरी तालुक्यातली जी मुलं किंवा जी इतरही इच्छुक मुलं आहेत त्यांना इथे आणलं जातं.
त्या आणण्यासाठी जी व्यवस्था आहे, गाडीची व्यवस्था, ती फ्री ऑफ कॉस्ट आमच्याकडनं केली जाते. त्यांच्या डोअर टू डोअर सर्व्हिस असते, तिथनं त्या मुलांना आणलं जातं, आमच्या इथे फिजिओथेरपी दिली जाते आणि परत नेली जाते. आणि त्यांच्याकडनं अत्यल्प म्हणजे अत्यल्प दर 10 रुपये आम्ही फक्त घेतो. ते देखील कशासाठी की एखादी गोष्ट फ्रीमध्ये दिली तर त्याची किंमत राहत नाही, त्याच्यामुळे 10 रुपये आम्ही ते घेतो. ते 10 रुपये देखील सैनिक कल्याण निधी आहे त्याच्यामध्ये ते डोनेट केले जातात. म्हणजे आमच्याकडे त्याचं काही नाही, पूर्णपणे सेवाभावी मध्ये ही जी सेवा आमची आहे ती अविरतपणे चालू आहे. तर ह्या मुलांना आमच्या इथे आणलं जातं. आमचे जे डॉक्टर आहेत त्याची असेसमेंट करतात किंवा या असेसमेंट कॅम्पमध्ये त्यांना काही करायचं आहे ते पण लिहून दिलेलं असतं. तर त्याद्वारे आमच्याकडचे फिजिओथेरपिस्ट आहेत ते प्रत्येकाच्या हिशोबाप्रमाणे, काही लोकांना 15 मिनिटं लागेल, काही लोकांना 20 मिनिटं लागेल, काही लोकांना आणखीनही जास्ती लागेल, अशा पद्धतीने किती वेळ फिजिओथेरपी द्यायची ते ठरवलं जातं आणि डेली फिजिओथेरपी द्यायचा आमचा भर असतो. त्याचप्रमाणे काही लोकांना स्पीचची पण गरज असते, तर आमच्याकडे आठवड्यातनं 3 दिवस एक स्पीच थेरपिस्ट आहेत, तर ते देखील अवेलेबल असतात, तर त्यांचीही सेवा ही लोकं घेऊ शकतात.
अच्छा. डॉक्टर प्रतीक कांबळे, मला सांगा की या रुग्णांची रत्नागिरीमध्ये किती संख्या आहे?
आज यावर्षी आपण जो CP camp केला मॅडम, त्या CP कॅम्पमध्ये जास्तीत जास्त 250च्या वरती आपल्याला पेशंट डायग्नोज झाले आहेत, जे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. राजापूर, लांजा, खेड, दापोली इथून आणि चिपळूण इथून आलेले पेशंट्स आहेत, जे आतापर्यंत आपण 250च्या वरती पेशंट्स आपल्याकडे येतात, जे आपण त्यांना फिजिओथेरपी देतोय.
पण हे सगळे पेशंट्स तुमच्या संपर्कामध्ये असतात काय?
नक्की नक्की मॅडम, इथला एकही पेशंट्स आपण त्याला डिस्कनेक्टेड नाही. इव्हन पेशंट जरी 2 महिने जरी आला नसेल तरी आपण त्यांच्याशी फोन थ्रू असेल, व्हॉट्सअप थ्रू असेल, त्यांच्याशी आपण कनेक्टेड राहतो. इव्हन 1 वर्षानंतर सुद्धा जर पेशंट आपल्याला दिसला नसेल तरी आपण त्याला नेक्स्ट कॅम्पसाठी आपण त्याला अप्रोच करतो. सो एकदा पेशंट आपल्याकडे रजिस्टर्ड झाला किंवा एकदा पेशंट आपल्याकडे आला तर तो आपल्याकडे त्याचा फॉलोअप आपण दर महिन्याला किंवा दर वर्षाला आपण घेत असतो.
या सगळ्यामध्ये येणाऱ्या नेमक्या अडचणी कोणत्या आहेत?
तर सरांनी म्हटल्याप्रमाणे अडचणी म्हणजे अवेअरनेस हा अजून आपल्याकडे खूप कमी प्रमाणात आहे आणि त्याचं मी कारण असं मानतो की एकदम खेडेगाव असल्यामुळे आजपर्यंत या रोगाबद्दल किंवा ह्या आजाराबद्दल माहिती अजूनही प्रॉपरली पेरेंट्सपर्यंत पोहोचली नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थ्रू आउट the pregnancy जो काळजी करण्याची गरज असते आईला किंवा त्यांच्या घरच्यांना जी काळजी घेण्याची गरज असते ते कमी प्रमाणात घेतात. त्याच्यानंतर पुढेची गोष्ट अशी आहे की मेंदूला जे आघात होतात तिथे काळजी करणं खूप गरजेचं आहे आणि अवेअरनेस हा सगळ्यात मोठी गोष्ट असल्यामुळे आपण माझं असं मत आहे की बाळ जन्माला आल्यानंतर आणि येण्याच्या आधी जी काळजी करणं गरजेचं आहे ते आपल्याला एक अवेअरनेस जोपर्यंत लोकांमध्ये पुरत नाही किंवा जात नाही आहे तोपर्यंत हा एक मोठा इश्यू राहील असं मला वाटतं.
आता एक चांगला मुद्दा मांडला तुम्ही या संदर्भात विचारण्यासाठी म्हणून अनुप करमरकर सर यांच्याकडे जाते की मला सांगा की हा आजार होऊ नये म्हणून गर्भावस्थेत मातेने काही काळजी घ्यायला हवी का?
आधी सांगितल्याप्रमाणे ॲक्च्युली हा आजार कोणाला होईल याच्याबद्दल आपल्याला गॅरंटी नाही, त्यामुळे आपण नक्की काही सांगू शकत नाही. पण तरी देखील सामान्य गर्भावस्थेत असताना जी काळजी घ्यायची त्या सगळ्या काळज्या घेणं गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जी व्हॅक्सिनेशन्स प्रॉपर प्रमाणात जे लेडीजना ॲडवाईस केले जातात गव्हर्नमेंटकडनं, त्या गोष्टी आवश्यक आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या काही ठराविक प्रकारचे डिसीज आहेत, त्या ट्राकोमा वगैरे, तर ते डिसीज आहेत ते शक्यतो होऊ नयेत यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. पण ॲक्च्युली आपल्याला असं नक्की म्हणजे मातांना सांगता येणार नाही की बाबा ह्या ह्या गोष्टी केल्यात तर ह्या गोष्टी होणार नाही. ओव्हरऑल बाळाला किंवा त्यांच्या गर्भावस्थेत असताना त्याच्यावरती काही स्ट्रेस येऊ नये या दृष्टीने सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या आहारापासून, त्यांच्या झोपेपासून, त्यांच्या शारीरिक म्हणजे जे व्यायाम आहेत या सगळ्या गोष्टींचा ओव्हरऑल ह्याच्यामध्ये रोल प्ले होत असतो. त्यामुळे पर्टिक्युलर कुठला अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यामुळेच हा आजार होईल असं आपल्याला सांगता येत नाही. ओव्हरऑल त्यांचं जे गर्भावस्था आहे किंवा म्हणजे जी गरोदरपणा आहे तो व्यवस्थितप्रमाणे त्यांनी हे केलं पाहिजे. डॉक्टरांचा सल्ला वेळोवेळी घेतला पाहिजे. जसं जे डॉक्टर ठराविक प्रकारच्या टेस्ट आहेत त्याच्यासाठी ते काही ॲडवाईस करतात त्या केल्या पाहिजेत. आणि ह्या सगळ्या सुविधा आपल्याकडे प्रायव्हेटला तर अवेलेबल आहेत, पण त्याच्याबरोबर गव्हर्नमेंटमध्ये देखील अवेलेबल आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा जर व्यवस्थित त्यांनी उपभोग घेतला तर आपल्याला हे गोष्ट कमी प्रमाणात अनुभवायला मिळू शकते.
हो,
म्हणजे टाळता मी म्हणून असं नाही की टाळताच येईल असं, पण टाळता येऊ शकते काही प्रमाणात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. डॉक्टर प्रतीक कांबळे, मला सांगा की मुळात पालकांपर्यंत पोचणं अशा मुलांच्या आणि त्यांना याविषयी समजून सांगणं, त्यांना या ट्रीटमेंटसाठी तयार करणं हे नक्कीच प्रत्येक वेळी सोपं नसणार आहे, तर त्यासाठी नेमके काय एफर्ट्स घ्यायला लागतात?
आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे रत्नागिरी तालुक्यातले पेशंट्स आहेत त्यांना आपल्या CP सेंटरपर्यंत येणं हे सोपं जातं, कारण आपली गाडी त्यांना डोअर टू डोअर आणते किंवा त्यांना पुन्हा ड्रॉप करते.
हं. हं.
पण इथले जे गावातले लोक आहेत किंवा रत्नागिरीच्या आजूबाजूचे गावातले लोक आहेत, मगाशी म्हटल्याप्रमाणे अवेअरनेस नसल्यामुळे हा खूप मोठा इश्यू येतो.
हं.
सो आम्ही गव्हर्नमेंट अथॉरिटीशी कनेक्टेड झालो आहोत. जसं सरांनी मगाशी म्हणालो की आम्ही आशा वर्करमार्फत किंवा तुमचे तिथले मोबाईल टीचर्स असतील या लोकांपर्यंत आपण पोहोचलो आणि हे लोक ग्रास रूटपर्यंत काम करतात.
हं. हं.
सो आशा वर्कर्स लोकांना प्रत्येक गावातल्या मुलांची माहिती असते की हा मूल असा आहे किंवा त्या मुलाला काय प्रॉब्लेम आहे, मग ते आपल्यापर्यंत त्यांना आणतात आणि आपण त्यांना तिथे ट्रीटमेंट करतो आणि मग ते अशी आपली ही काम करण्याची पद्धत सुरू राहते मॅडम.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं. हा आजार असणारी मुलं, त्यांचं रुटीन वर्क, खेळणं किंवा शाळा, म्हणजे आपण म्हणू की एकूणच दैनंदिन व्यवहार याविषयी थोडंसं सांगा.
सिव्हिअरिटी किती आहे ह्याच्यावरती तुमचं मुलांची पुढची डेव्हलपमेंट ठरते. जर एखादं मूल, सरांनी म्हटल्याप्रमाणे एखादं मूल जर खूपच वर्षानंतर आपल्याकडे डायग्नोज झालं की याला CP आहे, तर त्याला दैनंदिन त्याचे कार्यक्रम आहे तो करणं खूप मुश्किल आहे.
हं.
मग त्याच्यासाठी त्याला आधी फिजिओथेरपी करून किंवा सर्जरीज करून त्याचे डेव्हलपमेंट करता येईल.
हं, हं.
पण सिव्हिअरिटी खूपच कमी असेल, समजा एखाद्या बाळाला हात पाय फक्त ते अफेक्ट असेल तर तो नक्कीच तो शाळेत जाऊ शकतो विथ the physiotherapy help, शाळेत जाऊ शकतो किंवा घरातले तो स्वतःचे कामं करू शकतो.
हं. हं. म्हणजे बाकीची जी मुलं करू शकतात त्याप्रमाणे ह्यांनी जर योग्य ट्रीटमेंट घेतली तर ती पण करू शकतात.
नक्कीच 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 नक्कीच.
डॉक्टर, मला सांगा की या उपचाराचा खर्च नेमका किती असतो आणि अर्थातच तुम्ही मगाशीच म्हणालात की सामाजिक जाणीवेतून तुम्ही यामध्ये काम करत आहात, तर थोडं त्याविषयी.
मॅडम, ह्याच्यामध्ये कसं असतं, बेसिकली फिजिओथेरपी आपण जर बाहेर बघायला गेलं तर मला वाटतं प्रत्येक सेशन पर फिजिओथेरपिस्टप्रमाणे चेंज होत असतं, पण अत्यल्प 10 रुपयात आपण हे सेशन रत्नागिरीमध्ये आपल्या फिजिओ सेंटर जे आहे तिथे आपण हे करत असतो.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त सर्जरीज आहेत, तर सर्जरी कुठल्या प्रकारची ह्याच्यावर देखील आपला खर्च आहे तो ठरत असतो. तर ह्याच्यामध्ये इथे आणखीन एक मला मुद्दा मांडायला आवडेल की आपण जे आहे सर्जरी, तर ते आपला पुण्यातलं संचेती हॉस्पिटल आहे त्यांचं आणि मुकुल माधव फाउंडेशन यांचं टायअप आहे. तर इथल्या काही सर्जरी असतात त्या अत्यल्प म्हणजे अत्यल्प दरात आपण तिथे करत असतो. म्हणजे अगदी पेशंटकडनं एक काहीतरी नॉमिनल अमाऊंट वगैरे घेऊन बाकीचा जो खर्च आहे तो सगळा फाउंडेशन त्यांचा करत असतो. त्यामुळे पेशंटच्या अंगावर काही बर्डन येणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जाते आणि अशा सर्जरीज केल्या जातात.
अच्छा.
आणि इथेच मला ह्याच्याबरोबर एक नमूद करायला आवडेल की आत्तापर्यंत अशा आम्ही 75 सर्जरी केलेल्या आहेत.
अरे वा.
त्याच्यानंतर 150 पेक्षा जास्ती लोकांना आम्ही जी ऑर्थोटिक डिव्हायसेस आहेत ती दिलेली आहेत. ऑर्थोटिक डिव्हायसेस पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात, त्याचे काही चार्जेस आमच्याकडनं घेतले जात नाहीत. त्याच्यानंतर त्याचं रिहॅबिलिटेशन जे आहे म्हणजे फिजिओथेरपी ही आम्ही इथे करत असतो. त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे की जो हा सगळा डोलारा आहे त्याचा सांभाळण्यात मी म्हटल्याप्रमाणे की गव्हर्नमेंट खूप मोठा रोल त्यांचा आहे, ते त्यांच्या परीने प्रयत्न करतच असतात. पण तरी देखील अजून थोडीशी आम्हाला जर मदत मिळाली तर ह्या विषयात आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करू शकू. सरांनी सांगितलं आत्ताच की आशा वर्कर्स ज्या आहेत त्या ग्रासरूट लेवलपर्यंत जात असतात, तर त्यांना अवेअर करण्यासाठी सुद्धा आम्ही सेशन कंडक्ट केलेले आहेत. सगळ्या आशांना आम्ही एकत्र आणलं, त्यांना आमच्या फिजिओथेरपिस्टने ह्यांचं डायग्नोसिस अर्ली कसं करायचं या संदर्भात पूर्ण माहिती दिली. फक्त हे कसं आहे, हे सेशन आहे हे एकदा घेऊन पुरेसं नाही, कारण हे लगेच लोकांना विसरायला होतं, त्यामुळे मल्टिपल सेशन करण्याची गरजच आहे.
बरोबर.
पण ह्या गोष्टीत पण आम्ही काम करत आहोत.
आता तुम्ही म्हणालात की 75 जवळपास तुम्ही ऑपरेशन्स केलेली आहेत, तर याचा किती फायदा होतो?
नक्कीच खूपच फायदा होतो. याच्यामध्ये काही सक्सेस स्टोरीज आहेत त्या आपले प्रतीक सर सांगतीलच, पण त्यातल्या दोन मला ज्या माहिती आहेत त्या तुम्हाला सांगतो की त्यातले साताऱ्यातल्या काही मुली आहेत, तर त्याच्यामधले यातली एक मुलगी आहे त्यांना आपण ग्रॉसरी स्टोअर ओपन करून दिलेला आहे लिटरली, म्हणजे त्या पूर्णपणे स्वयंपूर्ण झाले असं म्हणायला हरकत नाही.
अरे वा.
आणखीन एक मुलगी आहे तर तिला आपण स्टिचिंग मशीन पण घेऊन दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये आणखीन एक मला सांगायला ॲड करायला इथे आवडेल की जसं आपण या मुलांना आपण काहीतरी उद्योग स्थापन करून दिलेले आहेत, त्याचबरोबर ही जेव्हा पालक मुलांना घेऊन आमच्या इथे येतात तर तेव्हा ते रिकामे बसून असतात, तर तेव्हा आमच्या कल्पना आली की यांना देखील आपण काही स्किलिंग दिलं तर ते पण फायद्याचं ठरू शकेल.
अच्छा.
आणि त्या अनुषंगाने रत्नागिरीमध्ये आम्ही गेले काही वर्ष स्किलिंग सेंटर आमच्या फिजिओथेरपी सेंटरच्या शेजारी अवेलेबल केलं होतं. त्याच्यामध्ये जसं की मेणबत्त्या तयार करणं, अगरबत्त्या तयार करणं, आणि ह्याचं शिक्षण आम्ही त्यांच्या मुलांच्या पालकांना दिलं, जेणेकरून मधल्या काळात त्यांना पण काहीतरी एज्युकेशन मिळेल आणि ते पण त्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊ शकतील.
बर. अच्छा.
ह्या गोष्टीचा फायदा जो आहे त्यातल्या काही आमच्या मुलांनी देखील घेतला. तर हे पण इथे उल्लेखनीय गोष्ट आहे की काही मुलांनी पण मेणबत्त्या तयार करायला शिकले आणि त्याचा काही बिझनेस वगैरे त्यांनी थोडाफार का होईना पण केलेला आहे.
बर. नक्कीच.
तर हे सांगायला मला खूप आनंद होतो त्याच्यामुळे.
बरोबर. आता आपण बघतोय की योग्य वेळी त्याचं अनुमान होणं, त्याला उपचार मिळणं आणि त्यांच्यावर होणारे परिणाम. पण जर योग्य वेळी जर अशा मुलांना हा उपचारच मिळाला नाही तर नेमकं त्यांची काय परिस्थिती होऊ शकते, म्हणजे काय गरज आहे ह्याची, हे जरा थोडंसं विस्तारात.
सेरेब्रल पाल्सी डिटेक्ट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की फिजिओथेरपी करणं आणि ते डायग्नोसिस करणं आणि फिजिओथेरपी करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जसं आपण म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेला 2017मध्ये रत्नागिरीमध्ये सेंटर सुरू झालं त्याच्या अगोदर इथं कुठेही फिजिओथेरपी होत नव्हती अशा मुलांसाठी.
आणि ज्या वेळेला आमच्याकडे मुलं आली मॅडम, त्यावेळेला त्या मुलांचं वय कुणाचं 12 वर्ष होतं, कुणाचं 15 वर्ष होतं. सो ह्या वेळेला एवढा जो वेळ जातो त्यावेळेला टोटली जे सिव्हिअरिटीप्रमाणे मुलांची शरीराची परिस्थिती खूपच खालावलेली असते. त्यातले मी असं म्हणेल की सिव्हिअरिटी असेल तर 80% मुलं हे बेड रिडन होतात. एवढा ताठरपणा येतो की त्यांना स्वतःचा हातही हलवता येत नाहीत. सो जेवढं तुम्ही डिले कराल फिजिओथेरपीसाठी किंवा डायग्नोसिससाठी, तेवढं त्यांना परिणाम त्यांचे खूप भयानक होऊ शकतात पुढे जाऊन.
बरोबर. या फिजिओथेरपिस्टमुळे बरे झालेले किंवा तुम्ही म्हणालात तसे की बऱ्यापैकी आपलं आपलं सगळं दैनंदिन व्यवहार करू शकणारे, तर अशा काही सक्सेस स्टोरीज तुम्ही सांगाल?
नक्कीच मॅडम, रत्नागिरीमध्ये सेपी सेंटरमध्ये आज आपण डेली एक 15 ते 20 पेशंट्स ट्रीटमेंट करतो दर दिवसाला आणि फक्त संडे सोडून. तर दरवर्षी आपल्याकडे कमीत कमी 6 सर्जरीज होतात रत्नागिरीमध्ये.
अच्छा.
आणि त्यातले 6च्या 6 मुलं आज प्रॉपरली शाळेत जाणं, इवन डेली काम करणं, CP सेंटरला येऊन फिजिओथेरपी करणं, जे लोक पूर्वी आई वडील त्यांना उचलून घेऊन यायचे आपल्या थेरपी सेंटरला, आज ते प्रॉपर स्वतःहून चालत येतात.
बरं.
काही मुलं अशी आहेत जी 2-3 वर्ष जी शाळेत जायला पण सुरुवात केली.
अच्छा.
असे आपल्याकडे खूप सारे मुलं आहेत जी प्रॉपर सक्सेसफुल, 90% मुलं सक्सेस झालेले आहेत.
वा. अच्छा.
जे सिव्हिअरिटीप्रमाणे 10% आहेत त्यांची आपण लाईफस्टाईल कशी इम्प्रूव्ह करता येईल याच्यामध्ये प्रयत्न करत आहोत.
आता अगदी आपल्या मुलाखतीच्या अखेराकडे येतोय आपण. एक जाता जाता समाजाला किंवा लोकांना काय सांगाल?
मॅडम, हेच सांगायला आवडेल की हा जो आजार आहे, मी म्हटलं असं पूर्णपणे बरा होणार नाही, पण जर समाजाने आणि सगळ्या एकत्रितपणे जर आपण एफर्ट्स घेतले तर ह्या मुलांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी आपण नक्की मदत करू शकतो. त्याच्याबरोबर एक इथे आणखीन मला उल्लेख असा करावासा वाटतो की सरांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे आपण जे कॅम्प घेतो ना, त्या कॅम्पमध्ये आणखीन एक गोष्ट आपण करतो जी गव्हर्नमेंटची आहे, बऱ्याच लोकांना माहिती देखील नाही. जसं की UID card म्हणून असतील त्यांची, तर ती काढून देण्याचं काम हे मुकुल माधव फाउंडेशन करतं.
बरं.
किंवा निरामय योजना नावाची एक योजना आहे या लोकांसाठी, ही पण बऱ्याच लोकांना माहिती नसते. तर या योजनेची माहिती देणं किंवा त्याचा फायदा या मुलांना कसा घेता येईल हे सांगणं, या गोष्टी आपण करू शकतो.
अच्छा.
त्याच्यानंतर ह्या लोकांना जर आपण पुरेसा, मी म्हटल्याप्रमाणे जर पुरेशी फिजिओथेरपी दिली, त्याच्यानंतर पुरेसं त्यांचं रिहॅबिलिटेशन करायचा प्रयत्न केला तर ही मुलं अगदी नॉर्मल नाही पण नियर टू नॉर्मल लाईफ जी आहे ती जगू शकतील. आणि नक्कीच त्यांच्या पालकांवरचं बर्डन, कारण हे पालकांना सहन करणं खूप कठीण असतं, मुलांना सहन करणं आहेच, पण त्या व्यतिरिक्त त्यांच्या पालकांना जे सहन करायला लागतं ती खूप मोठी वेदना आहे.
नक्कीच.
तर त्याच्यामध्ये जर आपण खूप अल्पसा हातभार जरी लावला तर त्या मुलांच्या दृष्टीने खूप मोठं होऊ शकतं. तर मी सगळ्यांना असंच रिक्वेस्ट करेन की आमचं रत्नागिरीमध्ये फिजिओथेरपी सेंटर आहे, फक्त रत्नागिरीमध्येच नाही तर आमचं डेरवणमध्ये पण एक, तिथे पण आमचं फिजिओथेरपी सेंटर होतं. तसंच साताऱ्यात आमची 7 फिजिओथेरपी सेंटर्स आहेत आणि आता नव्यानेच गुजरातमध्ये मासारामध्ये एक सेंटर आम्ही स्थापन केलेलं आहे आणि गोव्यामध्ये परवरीमध्ये पण एक सेंटर आम्ही स्थापन केलेलं आहे.
बरं. अच्छा.
तर जास्तीत जास्त मुलांना या ठिकाणी जर पोहोचवायचा जर तुम्ही मदत केली तर या मुलांसाठी खूप महत्त्वाचं ठरेल. आणि त्याच्या दृष्टीने आपण म्हटलं या त्या मार्गाने खारीचा वाटा आपण या मुलांच्या आयुष्यामध्ये उचलू शकतो.
नक्कीच.
तर तुम्ही सगळ्यांना विनंती करतो की अशी काही मुलं आपल्या संपर्कात असतील तर फाउंडेशन यांच्याशी आपण संपर्क साधावा, जेणेकरून या मुलांना जास्तीत जास्त चांगलं आपल्याला करता येईल, त्यांना त्यांच्या आयुष्यात चांगलं होण्याची आपल्याला मदत करता येईल.
नक्कीच. डॉक्टर प्रतीक कांबळे, आत्ताच डॉक्टर अनुप करमरकर यांनी सांगितलं UDID card आणि निरामय योजना, तर याविषयी थोडंसं सविस्तर सांगा.
UDID card म्हणजे असं आहे की डिसेबिलिटी पर्सेंटेज आपण बघतो. आपण म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटची एक योजना आहे, त्याच्यामध्ये आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची चाचणी होते. त्या चाचणीप्रमाणे आपण असं लक्षात येतं की यांना किती टक्के हा आजार आहे आणि त्या टक्केवारीप्रमाणे त्यांचे जे सवलती आहेत त्या त्यांना मिळतात. हे UDID card काढण्यासाठी आपण पर्सनली आपण त्यांना एक हेल्प करतो. प्लस निरामय योजनेअंतर्गत जे गव्हर्नमेंटची योजना आहे ह्यामध्ये इन्शुरन्स आहे. सो काही लाखांपर्यंत त्या मुलांना त्याची सवलत मिळते. त्यांचे एज्युकेशनचे असेल किंवा त्यांना उद्या काही काम करण्यासाठी एक फंडिंग असेल तर या योजनेअंतर्गत आपल्या गव्हर्नमेंट त्यांना हेल्प करतं. सो या योजनेसाठी जे लागणारे कागदपत्र असतील किंवा एक मेडिकली सपोर्ट आहे तो आपण करतो.
तर श्रोते हो, आत्ताच आपण सेरेब्रल पाल्सी या आजाराविषयी सविस्तर जाणून घेतलं. डॉक्टर अनुप करमरकर आणि डॉक्टर प्रतीक कांबळे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला ते समजावून सांगितलंय आणि जाता जाता या दोन्ही डॉक्टरांनी आपल्याला सांगितलंय की योग्य वेळी त्याच्यावरती निदान होणं, उपचार होणं हे किती गरजेचं आहे. आणि आपण एक खारीचा वाटा म्हणून असेल, त्यांनी जसं आवाहन केलंय की अशी जे कोण रुग्ण असतील तर ते आमच्यापर्यंत आणून त्यांना पोचवा की जेणेकरून त्यांचंही आयुष्य सुकर होईल. तर डॉक्टर, आज तुम्ही इथे आलात, अतिशय चांगली चर्चा आज इथे घडून आली आहे. तर आकाशवाणीच्या तर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद.